स्मिता वाघ यांच्यासाठी देवेंद्र फडणवीसांची पाचोऱ्यामध्ये सभा होते. पाचोऱ्यामधील फडणवीसांच्या सभेची जय्यत तयारी करण्यात येते. थोड्याच वेळामध्ये देवेंद्र फडणवीसांची सभा या ठिकाणी होणार आहे. सभास्थळाची दृश्य आपण बघतो. जळगावच्या पाचोऱ्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांची सभा होते. सभास्थळावरनं सभेच्या तयारीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सचिन गोसावी यांनी. बघूया. तर जळगावमध्ये पाचोऱ्यात होत असलेली ही देवेंद्र फडणवीसांची सभा स्मिता वाघ यांच्या प्रचारासाठी जळगावमध्ये देवेंद्र फडणवीस आज सभा घेतात आणि या सभेसाठीची जय्यत तयारी सध्या करण्यात येते. सभास्थळाची ही दृश्य आपण बघतोय. जय्यत तयारी भाजपकडनं करण्यात येते. स्मिता वाघ जळगावमधून निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत आणि त्यांच्या प्रचारासाठी आज देवेंद्र फडणवीस हे सभा घेतात. जळगावच्या पाचोऱ्यामध्ये होत असलेली देवेंद्र फडणवीस यांची ही सभा, सभास्थळाची ही दृश्य आपण बघतोय. थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी फडणवीसांच्या सभेला सुरुवात होणार आहे.
जळगाव लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवार स्मिता वाघ यांच्या प्रचारार्थ आज जळगाव जिल्ह्यातील पाचोरा येथे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची जाहीर सभा होणार आहे. आपण आता सभास्थळी आहेत. आपण बघू शकतो की या ठिकाणी जय्यत तयारी या सभेची सुरू आहे. मोठ्या डोम या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. जय्यत तयारी आहे. आपल्यासोबत पाचोरा भडगाव मतदारसंघाचे आमदार किशोर पाटील आहेत. आप्पासाहेब, काय सांगाल, सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे, कशा पद्धतीने नियोजन आहे?
नाही, निश्चितपणे आमच्या महायुतीच्या उमेदवार सौ स्मिताताई वाघ यांच्या प्रचारार्थ आज या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या सभेचं आयोजन आज या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि मला खात्री आहे की किमान पंधरा ते वीस हजार लोक या सभेसाठी उपस्थित राहतील. आणि काल जी आदरणीय उद्धव साहेबांची सभा जळगाव जिल्ह्यामध्ये झालेली आहे त्याला उत्तर निश्चितपणे आजच्या सभेमध्ये माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब देतील असा मला विश्वास आहे.
सचिन गोसावी, pudhari news, Jalgaon.